नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे घरातील कोणत्या वस्तू घराबाहेर काढल्याने घरातील नकारात्मक शक्ती ही संपून जाते. 1. आपण जेव्हा भाड्याच्या घरात राहायला जातो तेव्हा त्या घरातील जुन्या वस्तू ह्या घरात ठेवू नये. अशा वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा ही समावलेली असते. अशा वस्तूंमुळे घरात ताणतणाव निर्माण होतात. 2. मृत व्यक्तींचे कपडे हे घरात ठेवू नये. अशा कपड्यांत मृत व्यक्तीची ऊर्जा ही समावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे देखील आणतात. कौटुंबिक कलह निर्माण होतात. 3. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवले तर देवदोष लागतात. घरात अनेक समस्या देखील निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवदेवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्या. 4. देवी देवतांना वाहिलेले फूल, नैवेद्य या गोष्टी बरेच दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवले जातात. हे निर्मल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होतात. 5. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एका आठवड्यापेक्षा अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. त्याचे वेळेतच विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे होतात. 6. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीला लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच घरातील जुने कॅलेंडर व्यवस्थित जागी ठेवावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. 7. काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपणही पाठीशी लागते. पैसा आणि धन या गोष्टींवरच वाया जाते. 9. काटेरी झाडांबरोबर ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो असे झाडसुद्धा घरात किंवा घराच्या भोवती लावू नयेत. 10. तडा गेलेले किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश देखील घेऊन येते.
11. बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर ते चांगले नसते. ते चांगल्या वेळेचे वाईट वेळेत रूपांतर करते. अशी घड्याळे ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत. दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर काढून टाकावीत. 12. पाकिटाचा थेट संबंध हा लक्ष्मीशी आहे. पाकिट जर फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ते ताबडतोब बदलावे. पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवल्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा हा सदैव राहतो. पाकिट हे पैशांनी भरलेले देखील राहते. 13. पैशांचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झालेली असेल तर ती लगेच बदलावावी. तिजोरी शेजारी पैसे ऐवजी इतर अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. त्यात फक्त पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक असे व्यवस्थित ठेवावे. तिजोरी विस्कळीत असेल तर त्याचा थेट संबंध हा लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही, हे लक्षात ठेवा मित्रांनो. 14. घरात जर कोळीची जाळी असेल तर घरातील व्यक्तींमध्ये सतत संकटे येतात, नात्यामध्ये भेद निर्माण होतात, चांगल्या वेळेचे वाईट वेळेत रूपांतर देखील होते आणि वास्तू दोष लागतो. 15. घरात वाहते पाण्याचे चित्र, अकराळ विक्राळ प्राणी, युद्ध प्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. घरात एक प्रकारचा तणाव राहतो. 16. वापरत नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा, नाहीतर त्या वस्तू घरात राहिल्याने वास्तू दोष वाढतो. घर हे अधोगतीकडे जाते आणि प्रगतीची बंदी होते. 17. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्याचे कपाट बनवलेले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावलेली नसेल तर त्या पुस्तकातील नकारात्मक ऊर्जा ही घरात विखरते आणि घरातला पैसा हा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे विवाद निर्माण होतात. 18. औषधे, कीटकनाशके, बाथरूम टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघरात, किचन घरामध्ये चुकूनही ठेवू नका. अशा वस्तू सुरक्षित जागे ठेवा. याचा थेट प्रभाव आपल्या किचन घरावर होतो, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुम्हाला ते पुढील माहिती ऐकायची असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. बोला श्री स्वामी समर्थ.